नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण मुंबई उपनगर जिल्ह्याची माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा मुख्यालय वांद्रे, मुंबई. जिल्हा स्थापना 1 ऑक्टोबर 1990, मुंबई शहरामधून विभाजित. जिल्ह्याचे क्षेत्रफळ 369 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याशी प्रमाण 0.12%. भौगोलिक स्थान पूर्वेला ठाणे खाडी, मुलुंडपासून ते ट्रॉम्बे, विक्रोळी, घाटकोपर, पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला मुंबई शहर जिल्हा, उत्तरेला ठाणे. आकारमानाच्या बाबतीत राज्यातील दुसरा सर्वात लहान जिल्हा. 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येनुसार सर्वात मोठा जिल्हा. लोकसंख्या 93,56,962, 2011ची जनगणना. तालुके 3, अंधेरी, बोरिवली, कुर्ला. महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिका. मुंबई शहर व उपनगर या दोन्ही जिल्ह्यात कार्यक्षेत्र. साक्षरतेचे प्रमाण 80.96%. हद्द माहीम कॉजवे ते दहिसर, कुर्ला ते मुलुंड आणि कुर्ला ते ट्रॉम्बे. लोकसभा मतदारसंघ 4, विधानसभा मतदारसंघ 26. जिल्ह्यातील नद्या मिठी नदी, दहिसर नदी, पोयसर नदी, ओशिवरा नदी. लेणी कान्हेरी लेणी, जोगेश्वरी लेणी. तलाव तुलसी, पवई, विहार. हवामान उष्ण व दमट. जिल्ह्यातील वनक्षेत्र 44.43 चौरस किलोमीटर. महत्त्वाची स्थळे माउंट मेरी चर्च, भाभा परमाणु संशोधन केंद्र, Indian Institute of Technology Powai, राष्ट्रीय chemicals and fertilisers RCF, Chhatrapati Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ, आरे दूत कॉलनी, INS हमला, दादासाहेब फाळके चित्रनगरी, फिल्म सिटी गोरेगाव. समुद्रकिनारे Juhu Chowpatty, Madh beach, Manori beach, Aksa beach, Gorai beach, Versova beach, Erangal beach. Bhandupeshwar मंदिरामुळे नाव प्राप्त झालेले नगर भांडूप. चिंबोरी नावाच्या खेकड्यामुळे नाव प्राप्त झालेले उपनगर चेंबूर. घाटोबा ग्रामदैवतावरून नाव प्राप्त झालेले उपनगर घाटकोपर. औषधी कंपन्यांसाठी प्रसिद्ध उपनगर मुलुंड.
गिल्बर्ट हिल टेकडी कोणत्या उपनगरात आहे? अंधेरी. 10 वस्त्यांचे मिळून बनलेले उपनगर दहिसर. कमालिस्तान स्टुडिओ हे चित्रीकरण स्थळ कोणत्या भागात आहे? जोगेश्वरी. विद्याविहार स्थानकाचे पूर्वीचे नाव किरोळ. पार्लेश्वर मंदिरामुळे प्रसिद्ध उपनगर विलेपार्ले. राष्ट्रीय उद्यान संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. बांद्रा उपनगरातील प्राचीन church Mount Mary church. Aarey कॉलनीतील प्रसिद्ध उद्यान छोटा काश्मीर. आंतरराष्ट्रीय दर्जाचे ध्यानधारणा केंद्र ग्लोबल विपश्यना पॅगोडा गोराई बोरिवली. जगातील सर्वात मोठा खांबरहित पॅगोडा ग्लोबल पॅगोडा. बोरिवली स्थानकाच्या पश्चिमेकडील मनोरंजन स्थळ एस्सेल वर्ल्ड. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.